I'm changing who I am. I'm making a new plan, rearranging my life, and I won't look back ever again. Yeah. You ain't see me activated. You better hope that you never see me agitated. I think about my actions, plan them out, evaluated. That's how I end up on the top, man, I'm calculated. My mind's a weapon, my body is the engine. I'm never second guessing, I just do what I was destined. Cause I feel I got the blessing, persistence and obsession. That's how you keep progressing, I already learned that lesson, yeah. I'm changing who I am. I'm making a new plan, rearranging my life, and I won't look back ever again. You can't stop what's moving. You can't stop what's moving. I'm changing my life, and I won't look back ever again. No fear, see clear, you deserve to be great. I know it feels like things get in your way. Push through those walls and the others will fall. Sit up, stand tall, you can get through it all. I need some energy, anxiety's no friend of me. I have a short memory, I don't really remember things. That's how I move on, that's how I stay strong. A new day's on, I'll keep moving right along. And I feel like the pain in the past, it needs to stay in the past. You gotta take off the cast. I wanna feel like I'm a new person. I wanna have clear vision and purpose. And I feel like the pain shouldn't last. If you can move on and past the things that make you feel bad, and you could change in your brain, I'm certain. I've done it before and man, I'm not perfect. I'm changing who I am. I'm making a new plan, rearranging my life, and I won't look back ever again. You can't stop what's moving. You can't stop what's moving. I'm changing my life, and I won't look back ever again.
नमस्कार, D S P plan YouTube चॅनलतर्फे आपले सर्वांचे स्वागत आहे. आम्ही आत्ता आलो आहोत ताम्हणे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग येथे राज्यस्तरीय कदमबंधू मेळावा आयोजन केलेलं आहे आणि आपली या ह्या आयोजनाची माहिती राजन कदम, पुढारीचे उपसंपादक आणि कदम बंधू, तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. नमस्कार साहेब.
नमस्कार.
अं, राजन कदम साहेब, आपण ह्या जो राज्यस्तरीय मेळावा तुम्ही नियोजन केलेलं आहे आणि आपले कदम बंधू सर्व तुमचे आहेत, आम्ही पण कदम बंधू आहोत, तर तुम्ही त्याच्यामधून जे आता नियोजन केलं आहे आणि इथे आता कशा प्रकारचं नियोजन असणार, येणारे कदम कुठून कुठून येणार आणि ते कुठून निघाले आहेत, त्याची एक आपण चार शब्दात आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
आता हा आमचा कदम मराठा परिवाराचा तिसरं स्नेहसंमेलन आहे राज्यस्तरीय. पहिलं तुळजापूरला झालं, दुसरं दौड नांदेड येथे झालं आणि हे तिसरं म्हणजे मूळ तुळजापूरवरून जे कदम आलेत ते गडीताम्हाण्याला आलेत, म्हणून हे पूर्ण गाव कदमांचं असल्याने या गावात तिसरं राज्यस्तरीय स्नेहसंमेलन आम्ही घेतलं आहे. या स्नेहसंमेलनासाठी राज्यभरातून म्हणजे अगदी फलटण, नांदेड, तुळजापूरपासून लोक, म मनमाडपासून पूर्ण राज्यभरातून जे जे कदम मंडळी आहेत ती उत्स्फूर्तपणे या संमेलनासाठी यायला निघाली आहेत.
मनमाड, माणगाव.
बंधूंबरोबरच महिलांचाही या संमेलनासाठी सहभाग मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि जे उच्च पदस्तरीय जे मंडळी आहेत कदम घराण्यातील ती सगळी या मेळाव्यासाठी येत आहेत. या याचं आमचं आयोजन असं आहे की सकाळी सात ते दुपारी तीन असा हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. सकाळी सात वाजता आम्ही आमची ग्रामदेवता श्रीदेव राटेश्वर या मंदिरात सगळे कदम बंधू जमणार. राटेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन ढोल पताकांच्या ह्याच्यात आम्ही या गजरात आम्ही कार्यक्रमस्थळी सगळे कदम बंधू इथे येणार. इथे आल्यानंतर आमचा कदम वंशाचा जो ध्वज आहे त्या ध्वजाचं ध्वजारोहण इथे केलं जाईल. ध्वजारोहण झाल्यानंतर ध्वजारोहण झाल्यानंतर आम्हाला इथे आलेल्या कदम बंधूंना चहा नाश्त्याची व्यवस्था केली जाईल. आणि त्याच्यानंतर पारंपरिक म्हणजे कदम वंशाचा गोंधळ हा पारंपरिक पद्धतीचा असतो. तो पारंपरिक पद्धतीचा गोंधळ इथे एक अर्ध्या तासाचा कार्यक्रम केला जाईल. आणि त्याच्यानंतर प्रत्येक उपस्थितांचा स्वपरिचय, म्हणजे आपण कोण आहोत, कुठून आलो, माझा व्यवसाय काय, एवढं एक दोन ओळीचा प्रत्येकाने दोन दोन मिनिटाचा स्वपरिचय द्यायचा आहे. त्याच्यानंतर जे म्हणजे अखिल महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष जे आहेत प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम तुळजापूरचे, हे प्रमुख वक्ते आहेत. आणि नंतर तुळजाभवानी मंदिरचे भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम आणि इतिहास अभ्यासक चंदगडचे सदानंद गावडे आणि मोडीलिपी अभ्यासक सुनील कदम हे प्रमुख व्याख्याते आहेत. <clears throat> म्हणजे कदमांचा इतिहास आणि तो कोणत्या प्रकारे झाले, कदम कुठे होते, कुठून कुठच्या भागात गेलेत, हा मूळ संपूर्ण इतिहास इथे उपस्थितांना सांगला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्या येथील विविध क्षेत्रातील नामवंत बंधू भगिनी या कोण असतील त्यांचा एक छोटेखानी घरगुती सत्कार केला जाईल. आणि त्याच्यानंतर मान्यवरांचे मनोगत, जी ठराविक मंडळी आहेत त्यांचं मनोगत झालं की कार्यक्रमाचे समारोप. असा हा सकाळी सात ते तीन कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे, जेणेकरून संपूर्ण कदम समाज जो आज महाराष्ट्रभर विखुरला गेलेला आहे तो एकत्रित करणे आणि भविष्यात मुलांच्या व्यवसाय, उद्योग, शिक्षण ज्या समस्या आहेत त्या आपल्या घरगुती याने सोडवल्या जातील, म्हणजे भविष्यात ह्या सगळा फायदा होईल या दृष्टिकोनातून हे आमचं एकत्रित होण्याचं.
सर, आपण आता ह्या परिसरामध्ये आपण कशा प्रकारे व्यवस्थापन केलं आहे येणाऱ्या मंडळीसाठी, कदम बंधूसाठी?
येणाऱ्या मंडळींचं म्हणजे आता संपूर्ण महाराष्ट्रातून जी मंडळी येते ते एवढ्या लांबच्या प्रवासातून येणार म्हटल्यानंतर ते अगोदर आदल्या दिवशी काही मंडळी येणार आहेत. त्या आद अगोदर येणाऱ्या मंडळींची आम्ही सुमारे शंभर ते दीडशे मंडळींची हॉलवर व्यवस्था केलेली आहे, म्हणजे त्यांना मुक्काम, आंघोळी आणि निवास. आणि त्या दिवशी जी मंडळी येतील त्यांच्यासाठी ज्या फोर व्हीलर, टू व्हीलर आणि बस यांच्या पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. सुमारे पाच हजार स्क्वेअर फूटपेक्षा अधिक हॉलची व्यवस्था केलेली आहे. इथे स्वच्छतागृह, पाण्याची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था करून कोरोना काळातील शासनाचे नियम जे आहेत ते संपूर्ण त्याचं पालन करून हे आम्ही ह्या संमेलनाचं आयोजन.
बाहेरून येणाऱ्या कदम बंधूंसाठी राहण्याची सुविधा महालक्ष्मी मंगल कार्यालय येथे करण्यात येणार आहे. समस्त कदम मराठा परिवार यांच्यासाठी महाराष्ट्र राज्य सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, बेल आयकॉन क्लिक करा व समस्त कदम मराठा परिवार यांना शेअर करा.